भुवयांचे केस पांढरे व्हायला लागलेत का? तुमचे पण भुवयांचे केस खूप जास्त गळतायत का? मग तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. eyebrows जितक्या घनदाट आणि कोरीव असतील ना तितकं तुमचं सौंदर्य अधिक खुलून दिसतं. बोलक्या डोळ्यांसोबत दाट भुवया तुमचा चेहरा अधिक खुलवतात. पण आजकाल डोक्यावरील केसांप्रमाणेच अनेकांना भुवयांचं केस गळणं, भुवयांमध्ये कोंडा होणं, खाज येणं अशी समस्या जाणवू लागली आहे. भुवयांचे केस गळण्यामागे अनेक गोष्टी कारणीभूत असतात, पण भुवयांचे केस गळू लागले की तुमच्या चेहऱ्यामध्ये अचानक बदल जाणवू लागतात. म्हणूनच eyebrow चे केस गळणं कमी करण्यासाठी तुम्ही घरीच काही उपाय नक्की करून बघू शकता. कोणते आहेत ते उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येऊयात मुद्द्यावर. पहिला उपाय, आवळा तुमच्यासाठी बेस्ट उपाय ठरू शकतोय. एक आवळा घेऊन त्याच्या अगदी बारीक बारीक फोडी करून घ्या. या फोडी वाटीभर पाण्यात तुम्ही उकळवत ठेवा. पाणी जेव्हा उकळून जाईल तेव्हा अर्ध ते होऊ द्या आणि फोडींचा जो रंग आहे तो बदलल्यासारखा वाटला ना की गॅस बंद करा. हे मिश्रण थंड होईपर्यंत झाकून ठेवा. थंड झालेलं मिश्रण तुम्ही कॉटनच्या मदतीने तुमच्या भुवयांवरती व्यवस्थित चोळा. पंधरा ते वीस मिनिटं तसंच राहू द्या. लक्षात असू द्या, डोळ्यात ते पाणी जाता कामा नये, नाहीतर त्रास होईल. आणि मग पंधरा मिनिटांनी ते धुवून घ्या. दुसरं, बीट आणि कॉफीचा कॉम्बो वापरून बघू शकता. दोन चमचे तुम्ही बीटरूटचा रस तुम्हाला इथे लागणार आहे. आता एक वाटी पाणी उकळून घ्या, त्यामध्ये एक चमचा कॉफी टाका आणि मग ते पाणी जेव्हा जवळपास अर्ध होईल तेव्हा ते चांगलं उकळलं हे लक्षात असू द्या. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही दोन चमचे बीटरूटचा रस ॲड करायचा आहे आणि त्याला देखील हलकीशी उकळी येऊ द्या. यानंतर या पाण्यावर तुम्ही झाकण ठेवून ते थंड होऊ द्या. थंड झालेलं पाणी कॉटनच्या मदतीने तुम्ही भुवयांवरती लावू शकता. मग दहा मिनिटांनी ते वॉश करून घ्या. तिसरं, कच्चं दूध. चेहरा जास्त चमकदार होण्यासाठी ज्याप्रमाणे कच्चं दूध लावलं जातं तसंच कच्चं दूध भुवयांवरही तुम्ही लावू शकता. यामुळे भुवयांचे जे केस आहेत ते काळे तर राहतीलच, शिवाय ते अधिक दाट सुद्धा नक्की दिसतील. चौथं, जर तुमचे eyebrows कोरड्या हवामानामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे अतिप्रमाणात थ्रेडिंग केल्यामुळे किंवा तर कमी पोषण मिळाल्यामुळे गळत असतील तर नियमित कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल लावणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी एका वाटीत थोडं एरंडेल तेल घ्या, कापसाच्या मदतीने तेल eyebrows ला लावून घ्या. हळुवारपणे भुवयांना मसाज करा. रात्रभर भुवयांवर एरंडेल तेल राहू द्या जर ते तुम्हाला सूट करत असेल तर, नाहीतर पंधरा मिनिटं लावा. सकाळी आंघोळ करताना हलक्या हाताने भुवया तुम्ही स्वच्छ करून घ्यायच्या. जर तुमच्याकडे एरंडेल तेल नसेल किंवा ते तुमच्या स्किनला सूट होत नसेल तर तुम्ही त्याऐवजी नारळाचं तेल, बदामाचं तेल किंवा तर कोरफड जेल हे सुद्धा भुवयांवरती लावू शकता. अशा पद्धतीने काही सोपे उपाय करून तुमचे जर भुवयांचे केस पांढरे झाले असतील किंवा ते गळत असतील तर मग नक्कीच यावर हे उपाय तुम्ही ट्राय करून बघू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघायला आवडतील. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.